नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेट ग्राउंडचं काय सर्वात मोठा प्रश्न सध्या विद्यार्थी मित्रांच्या समोर आहे की ग्राउंड हे जूनमध्ये होणार आहे की लांबणार आहे, याबाबत काही गोष्टी क्लिअर झालेल्या नाही आहेत. तर आज त्याबाबत मीटिंगसुद्धा होती. मीटिंगमध्ये काय झालं ते बघूयात. नवीन परिपत्रकसुद्धा आज आलेलं आहे. चला सविस्तर माहिती बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जे काही पोलीस भरती 2022-23च्या पूर्वतयारीबाबत दिनांक 31/5/2024चं हे परिपत्रक मित्रांनो बघू शकता आपण. पोलीस अधीक्षक रत्नागिरी, तर रत्नागिरी जिल्हा पोलीस यांच्याकडून हे पत्र आज होतं. पोलीस भरती 2022-23च्या पूर्वतयारीबाबत हे पत्र आहे. तर त्याच्यामध्ये जर आपण बघायला गेलो मित्रांनो, तर बघा, रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई, त्याच्यानंतर बँड्समन आणि चालक यांची भरती प्रक्रिया दिनांक 10/6/2024पासून प्रस्तावित असल्याचे माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून सूचना प्राप्त झालेल्या आहेत. सदर भरती प्रक्रियेची पूर्वतयारी व नियोजन करण्याकरता शनिवारी दिनांक 1/6/2024 रोजी सकाळी 11 वाजता माननीय पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी खालील नमूद पोलीस अधिकारी यांनी सदर बैठकीस उपस्थित राहावे. तर मित्रांनो बघू शकता 10/6पासून पोलीस शिपाई भरतीचे सुद्धा ग्राउंड चालू होणार आहेत, अशा प्रकारचं प्रस्तावित आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर SRPFचं आपण बघितलं 6/6पासून सुरुवात होती, 6 जूनपासून ती आता लांबते का बघावं लागेल, कारण 5 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट येणार आहेत मित्रांनो. तुमच्या ग्राउंडच्या 5 दिवस अगोदर हॉल तिकीट येणार आहेत. त्याच्यामुळं जर SRPFचं 6 जूनला सुरू करायचं असेल तर उद्याच हॉल तिकीट येणं गरजेचं आहे, म्हणजे 1 जूनला. तर बघू येते का नाही, नाही आले तर समजायचं की ती तारीख लांबणार आहे. परंतु आता पोलीस शिपायाची चालकची असेल तर ही भरती प्रक्रिया मित्रांनो 10 जूनपासून प्रस्तावित करण्याचं सध्या सुरू आहे. तर त्याच्यामध्ये शिपाईसुद्धा चालू होऊ शकतं किंवा चालकसुद्धा चालू होऊ शकतो किंवा बँड्स पण चालू होऊ शकतं, कुठली तरी एक प्रक्रिया अगोदर चालू होऊ शकते. तर त्या अनुषंगाने आपण तयारीत राहायचं मित्रांनो. तर ही एक लॅटेस्ट अपडेट होती. त्याच्यानंतर मित्रांनो ग्राउंड तयार करणंसुद्धा सुरू झालेलं आहे. प्रत्येक SRPFच्या सर्व घटकांमध्ये ऑलरेडी मित्रांनो ग्राउंड पूर्ण झालेले आहेत करून. SRPFचे कोणी मित्र असेल गटामध्ये तर विचारून घ्या. SRPFचे जवळपास पूर्ण ग्राउंड तयार झालेत. काही जिल्हा पोलीसचे सुद्धा काही ठिकाणी ग्राउंडची तयारी सध्या सुरू आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हे सध्या परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि निश्चित तुम्ही ह्या कमी वेळेमध्ये जे पहिल्यापासून आपले अपडेट बघतात ते निश्चित चांगल्या प्रॅक्टिसमध्ये असतील आणि यंदा निश्चित ते वरती घालणार आहेत मित्रांनो. तर हे नवीन परिपत्रक होतं, नवीन अपडेट होती. अशाच अपडेटसाठी बघत राहायचं HELPING GANESH. धन्यवाद.